नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात बातम्या चोवीस तास. एकंदरीत Bsnl tower आहे मानखेडमध्ये आणि मानखेडमधल्या ह्या Bsnl टॉवरमधल्या बॅटऱ्या गायब असल्याची अ, माहिती समोर येते आणि एकंदरीतच आपण माहिती जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ह्या बॅटऱ्या गायब झाल्या होत्या. आणि प्राथमिक माहिती अशी समोर येते, टोटल आठ बॅटऱ्या असतात त्या टॉवरमध्ये, पण एक बॅटरी त्या ठिकाणी शिल्लक असलेली आपल्याला पाहायला मिळते, ती टॉवरमध्येच आहे, ते टॉवर चालू आहे. त्याचबरोबर त्याच्यातल्या सात बॅटऱ्या ज्या आहेत त्या गायब झाल्याची प्राथमिक माहिती तेथे जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेलं हे टावर आहे त्या टावरच्या अ, शेतकऱ्यांनी माहिती दिलेली आहे. एकंदरीत आपल्याला इथं चार बॅटऱ्या दिसत आहेत. आपल्याला ह्या बॅटऱ्या तुम्ही बघू शकता, ह्या दोन इथं आहेत, एक कालव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि हे तिसरी चौथी जी बॅटरी आहे ही जोंधळ्यामध्ये सापडलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच चोरांना हे सात बॅटऱ्या एक म्हणजे एकत्र नेणं शक्य नसल्यामुळे ह्या बॅटऱ्या इथं ठेवण्यात आल्या होत्या. या उकिरड्यावरती या बॅटऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. एकंदरीतच शेतकऱ्याच्या हे लक्षात आल्यानंतर ह्या बॅटऱ्या चोरून नेऊ नये म्हणून त्या शेतकऱ्याने त्या सुरक्षेसाठी इथं शेतामध्ये आपल्याला ठेवलेल्या ह्या चार बॅटऱ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीतच या सात बॅटऱ्यापैकी चार बॅटऱ्या बॅटऱ्या मिळाल्यात आणि अद्यापही तीन बॅटऱ्या गायब असल्याची माहिती आपल्यासमोर मिळते. आणि एकंदरीतच आपल्यासोबत आता हे जे अ, शेतकरी आहेत ज्यांच्या शेतामध्ये ह्या बॅटऱ्या ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना कधी निदर्- निदर्शनास आले, त्यांना कशी क- कशी माहिती मिळाली आहे, जाणून घेऊयात. काय सांगाल?
अ, सकाळी निदर्शनास आले मला. सकाळी आल्यानंतर शेतात निदर्शनास आल्या बॅटऱ्या. रात्री कवा ठेवल्यात, कुणी ठेवल्यात का पत्ता नाही.
म्हणजे अज्ञात गोष्ट आपल्या शेतामध्ये असलेली पाहून तुम्ही माहिती कोणाला दिली मग?
माहिती <clears throat> अ, शेतकऱ्याला दुसऱ्याला असं वाटण जाणाऱ्याला दिली, एक दोघाला वायो काही बॅटरी आहे त्या इथं, ते उचलला काही नाही आम्हाला. तशाच जागेवर ठेवल्या, उचलून अलीकडे ठेवल्या ही चारी दुसऱ्याने.
तर तुमचा अंदाज काय नेमकं, तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने हे बॅटऱ्या चोरल्या गेल्या असतील, काय म्हणजे चोर याच्या मागचा कोण असू शकतो, काय अंदाज तुम्हाला लावता येईल का?
अय नाही, काय अंदाज आपला काय कळायला, रात्री झालेली आहे चोरी का दिवसा आणता येते का बॅटऱ्या? रात्री झालेल्या आहेत. हां.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आपल्यासोबत जे टेक्निशियन आहे ते Bsnl टॉवरची देखरेख करतात, या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत अ, टोम्पे जोडलेले आहेत, काय सांगता येईल या संदर्भामध्ये?
या संदर्भामध्ये सांगता येईल की सर, टो टोटल तिथं आठ बॅटऱ्या होत्या. आठ बॅटऱ्यापैकी सात बॅटऱ्या गायब होत्या. मग सकाळी आपण केअरटेकर म्हणून असे एक पोस्ट आहे जे ध्यान ठेवण्यासाठी ठेवलेली होती, त्यांनी असं असं सांगितले की आपल्याला अशा अशा ठिकाणी बॅटऱ्या दिसल्या होत्या, पण तिथून सध्या गायब आहेत. मग नंतर शेतकऱ्याशी विचारपूस कर केली असता शेतकऱ्यांनी म्हणले की तिथं स- कडेला, रोडच्या कडेला असल्यामुळे त्यांनी काय म्हणले, थोडं पुढल्या साईडला आम्ही ठेवल्यात. असं निदर्शनात आल्यानंतर आम्हाला चार बॅटऱ्या सापडल्यात.
म्हणजे अधिकचा तपास आता पुढील तपासासाठी काय करणार आहेत, काय कार्यप्रणाली आपण अवलंबणार आहात?
आता इथून मी इथून किनगाव पोलीस स्टेशन आहे, तिथं जाऊन एफ आय आर वगैरे दर्ज करणार आहे.
अशा प्रकारची घटना मध्ये कधी तुमच्या निदर्शनास आली आहे का?
तालुक्यामध्ये नाही सर, पहिली वेळ पहिलीच वेळेस आहे, त्याच्यामुळं आता बघू आता ह्याच्यानंतर काय होतं काय नाही.
अ, तिकडे रिलायन्स टॉवरच्या सुद्धा बॅटऱ्या गेल्याची प्राथमिक माहिती समोर येते, या संदर्भामध्ये काय तुम्हाला माहिती, म्हणजे का अशा प्रकारची जी टोळी आहे ती फिरते असा तुमचा संशय आहे का, काय सांगता येईल?
नाही सर, काहीच माहिती नाही याच्याबद्दल.
एकंदरीतच तुम्ही ही माहिती जी आहे ते तुमच्या वरिष्ठांना लगेच लागलीच कळवलेली आहे या बॅटऱ्या.
हा, कळ कळवलेली आहे सर लगेचच. चार बॅटऱ्या सापडल्या म्हणून सांगितलेल्या आहेत. अजून पण तीन बॅटऱ्या गहाळ आहेत असं सांगितलेलं सर.
मग अधिकच्या तपासासाठी तुम्ही काय करणार आहात?
आता व- वरिष्ठांशी बोलून अ, पोलीस स्टेशनला जाणार आहे.
धन्यवाद एकंदरीत दिलेल्या माहितीबद्दल. आपल्यासोबत जोडले गेले होते टोम्पे, जे टेक्निशियन आहे ते Bsnl ऑफिसच्या कामासंदर्भामध्ये ते काम आणि मानखेडमधील अ, हे जे शेतकरी आहेत ज्ञानेश्वर कासले, ते आपल्यासोबत जोड जोडणार आहेत.
बघतात.
त्यांच्याकडून सुद्धा आपण माहिती जाणून घेऊयात की एकंदरीतच ह्या बॅटरीच्या संदर्भामध्ये त्यांचं काय मत आहे. ज्ञानेश्वर कासले जे की मानखेडचे रहिवासी आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये असलेलं हे टावर, तिथून ह्या बॅटऱ्या सात बॅटऱ्या गायब झाल्या होत्या. त्यापैकी चार बॅटऱ्या आता आपल्याला सापडलेल्या पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीतच तीन बॅटऱ्या ज्या आहेत ते अद्यापही सापडलेल्या नाही आहेत. तर या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
परवा दिवशी अ, कॅमेऱ्याचे लाईटी चालू होत्या, त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं नाही. पण काल रात्री कॅमेरा लाईट सुरू नसल्यामुळं मी साहेबाला फोन केला, लाईटला म्हणजे कुठे आला होता तुम्ही टेक्निशियन इकडं काही काम करायला? ते म्हणे नाही, जाऊन बघा. त्यांनी बघा म्हणल्यास मी जाऊन बघितलं तर बॅटऱ्या काढलेल्या दिसल्या तिथं. लगेच त्यांनी एक पंधरा वीस मिनिटात आले इथं टावरपाशी टोंपे साहेब, आणि त्यांनी परत चेक करून वरिष्ठांशी मी बोललो, त्यांनी बोलले. परत आज सकाळी आम्ही थोडं हुडकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चुलत्या शेतामध्ये उकोंड्यामध्ये पुरल्या होत्या, तिथून त्यांनी कुणी नेली म्हणून साईडला ठेवली, त्या ते आता काढल्या आम्ही बाहेर.
एकंदरीत माहिती अशी कळते की त्यांना सुद्धा माहिती नव्हतं, त्या ठिकाणच्या लाईट लागत नव्हत्या, त्या कारणाने त्यांनी वरिष्ठांना फोन केला की कशा प्रकारे या ठिकाणी लाईट लागत नाहीयेत आणि काही प्रॉब्लेम उद्भवलाय का, काही समस्या उद्भवली आहे का, या संदर्भामध्ये त्यांनी संपर्क केला असता त्या ठिकाणी पाहिलं तर ते कुलूप तोडलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबर टावरचं ते कुलूप तोडून एकंदरीतच त्या ठिकाणच्या सात बॅटऱ्या गायब करण्यात आलेल्या होत्या आणि चोरीला गेलेल्या होत्या. पण त्यापैकी चार बॅटऱ्या आता आपल्याला सापडलेल्या पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीतच अधिकचा तपास जो आहे तो पोलीस प्रशासन करेल. आणि या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल कृपया चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.